दाताची निगा राखण्यासाठी ब्रशिंग कसे करावे याबद्दल मी आज तुम्हाला सांगत आहे. ब्रशिंगसाठी ब्रश सॉफ्ट म्हणजेच नरम वापरावा किंवा ब्रशिंग करण्यापूर्वी ब्रश कोमट पाण्यामध्ये काही वेळ ठेवावा. ब्रशिंगसाठी जे पेस्ट वापरले जाते ते पेस्ट हरभरा किंवा वाटाण्या एवढेच घ्यावे. जास्त पेस्ट घेऊन काही फायदा होत नाही. आणि त्यानंतर जे आपण ब्रशिंग करणार आहोत ते ब्रशिंग वरून खाली म्हणजे हिरड्यापासून खालील दातापर्यंत ब्रशिंग करायचे आहे. ते मी प्रत्यक्षात दाखवित आहे. यानंतर दुसरी बाजूला तशाच प्रकारे ब्रशिंग करायचे आहे. ब्रश तिरपा पकडून वर हिरड्याकडे न्यायचा आणि खाली दाताकडे आणायचा. आता खालील दाताकरता हीच क्रिया वापरायची. यानंतर दाताला आतून तशाच प्रकारे आपण एका खालून वर 4-5 वेळा करायचे आहे. परंतु हे करताना ब्रशिंग खूप जोराने करू नये, जेणेकरून हिरड्यामधून रक्त वगैरे येईल. तरी हे हळुवारपणे ब्रशिंग करायचे आहे.
आता खालील दातामध्ये सुद्धा हीच क्रिया करायची. त्यानंतर दातावर ब्रशिंग करायचे आहे. अशा प्रकारे दाताचे पूर्ण ब्रशिंग केल्यानंतर दात पाण्याने स्वच्छ धुवायचे. पाण्याने धुताना पाण्याची चूळ भरायची आणि चांगल्या प्रकारे त्याचा गुळणा करून ते बाहेर पाणी फेकायचे, जेणेकरून आपल्या दातामध्ये जे अन्नकण बसतात ते अन्नकण बाहेर निघतात आणि आपले दात 100 वर्षापर्यंत खराब होत नाही. आपण रात्रीला जे जेवण करतो, जेवणानंतर जे अन्नकण बसतात आणि ते अन्नकण पदार्थ रात्रभर तिथेच राहतात दातावर, दाताच्या फटीमध्ये, दातावर, आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते सूक्ष्मजीवाची उत्पत्ती होते आणि सूक्ष्मजीवाची उत्पत्ती झाली की आपले दाताला कीड लागते आणि त्यामुळे रात्रीला ब्रशिंग करणे अतिशय महत्त्वाचे आहे. सकाळी जरी ब्रशिंग नाही झाले किंवा गडबडीत झाले तरी चालेल, परंतु रात्री झोपण्यापूर्वी ब्रशिंग करणे अतिशय महत्त्वाचे आहे.
याशिवाय ब्रशिंग म्हणजे आपण ब्रशच वापरायला पाहिजे असे नाही, त्याकरता आपण पेस्ट पावडर जे आहे पावडरसुद्धा वापरू शकतो आणि ती पावडर बोटावर घेऊन आपण ब्रशिंगसारखं आपण ती खाली असं खाली वरी आणू शकतो. जसं आता हे ब्रशिंग घेतल्यानंतर हे म्हणजे ब्रशिंगसारखीच ती सुद्धा आपण क्रिया करू शकतो आणि तशाच प्रकारे ते पावडर वापरूनसुद्धा आपण दात चांगल्या प्रकारे स्वच्छ करू शकतो. दातामध्ये जे अन्नकण राहतात, हिरड्यामध्ये जे अन्नकण राहतात याच्यामुळे सर्व बाहेर पडतात आणि आपले दात 100 वर्षापर्यंत खराब होत नाही, दाताला कीड लागत नाही.